सोमवार, 17 मार्च 2025. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास म्हटले, जसा तुमचा पिता दयाळू आहे तसे तुम्हीही दयाळू व्हा. तुम्ही कोणाचा दोष काढू नका, म्हणजे तुमचे दोष कोणीही काढणार नाही. कोणाला दोषी ठरवू नका, म्हणजे तुम्हाला कोणी दोषी ठरवणार नाही. क्षमा करा, म्हणजे तुमची क्षमा होईल. या म्हणजे तुम्हास दिले जाईल. चांगले माप दाबून, हलवून व शीक भरून तुमच्या पदरी घातलील. कारण ज्या मापाने तुम्ही मापून घ्याल त्याच मापाने तुम्हाला परत देण्यात येईल. चिंतन. प्रभू येशू आजच्या शुभवर्तमानातून घोषित करतो की जसा तुमचा पिता दयाळू आहे तसे तुम्हीही दयाळू व्हा. परमेश्वराची दया किती मोठी आहे हे कोण ओळखू शकेल काय? हे ओळखणे कोणत्याही माणसाच्या अक्कल शक्तीपलीकडे आहे. तरीपण आपणास पित्यासारखे दयाळू होण्यासाठी सांगण्यात आले आहे. परमेश्वर दया करणारा आणि क्षमा करणारा परमेश्वर आहे. दानियल संदेष्टा आपल्या राष्ट्राच्या पापाबद्दल खेद आणि पश्चाताप व्यक्त करताना दयाळू परमेश्वराकडे क्षमेची याचना करतो. परमेश्वर आपल्या विपुल दयेनुसार त्यांना क्षमा करतो. हीच दया आपण एकामेकांना दाखवावी हीच परमेश्वराची इच्छा आहे. म्हणून प्रभू येशू आपणास सांगतो की तुम्ही कोणाचा द्वेष काढू नका, म्हणजे तुमचे दोष कोणी काढणार नाही. क्षमा करा, दया करा, घ्या म्हणजे तुम्हास दिले जाईल. क्षमा, दया, दानधर्म हे दयेचे सद्गुण आहेत आणि नेहमीच ते आपणास ख्रिस्ती जीवनात दिसून आले पाहिजेत. परमेश्वर आपल्याला दयाकृत्यांकडे पाहतो. आपणास आपल्या पापांची क्षमा मिळवण्यासाठी आणि परमेश्वराची करुणेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी दयाकृतीचे परिमाणकारक ठरतील. उपवास काळात प्रभू येशूच्या दुःखसहनावर मननचिंतन करीत असताना परमेश्वर पित्यासारखे दयाळू होण्यासाठी आपण प्रयत्न करूया.